जयनाथ, नमो आदेश मित्रांनो, नाथ संप्रदायातील साधकांसाठी हे अत्यंत महत्त्वाचे मार्गदर्शन आहे. जेव्हा आपण नाथपूजा, जप किंवा ध्यान करत असतो, तेव्हा आपल्या शरीरात आणि मनात काही विशेष अनुभव येतात, जसे की आळस येणे, डोळ्यात पाणी येणे, अंगावर काटा येणे किंवा शांतता व थकवा जाणवणे. हे सर्व केवळ योगायोग नसून ती नाथकृपा प्रकट होण्याची चिन्हे आहेत. आणि या पूर्ण मार्गदर्शनात आपण या अनुभूतींचे रहस्य आणि नाथशक्ती टिकवण्याचे नियम जाणून घेणार आहोत. नाथ संप्रदाय हा केवळ मंत्रजप आणि पूजनाचा मार्ग नाही, तर तो आपल्या अंतर्मनातील चैतन्य जागृत करण्याचा मार्ग आहे. नाथपूजेदरम्यान येणाऱ्या अनुभूती आणि त्यांचा आध्यात्मिक अर्थ. 1. पूजा करताना आळस येणे. हा आळस नेहमीच शारीरिक नसतो, अनेकदा तो देहशुद्धीचा संकेत असतो. जेव्हा आपण पूजा किंवा जप सुरू करतो, तेव्हा नाडी, मन आणि प्राणप्रवाहात एक ऊर्जेचा बदल सुरू होतो. आपण गुरुचरणांचे स्मरण करून सूक्ष्म स्तरावरच्या नाथशक्तींशी जोडले जातो. त्यावेळी शरीरातील नकारात्मक ऊर्जा किंवा जडत्व बाहेर पडू लागते. हे जडत्व बाहेर पडत असताना आपल्याला थकवा, आळस किंवा जडपणा जाणवतो. म्हणून हा आळस प्रत्यक्षात तुमच्या देहातील तामस गुणाचा नाश आणि शुद्धीकरणाची प्रक्रिया दर्शवतो. उपाय: जर आळस येत असेल तर पूजा सुरू करण्याआधी 3 वेळा खोल श्वास घ्या आणि ओम चैतन्य नवनाथाय नमः असा मनोमन उच्चार करा. 2. डोळ्यात पाणी येणे किंवा अश्रू येणे. जेव्हा नाथभक्ताच्या हृदयात गुरुभक्ती आणि नाथांविषयीची प्रेमभावना प्रकट होते, तेव्हा डोळ्यातून आपोआप अश्रू येतात. हे अश्रू दुःखाचे नसतात, तर परमानंदाचे आणि भक्तिभावाचे असतात. हे गुरुकृपेचे लक्षण मानले जाते. जेव्हा साधकाचे मन नाथचिंतनात लीन होते, तेव्हा अंतर्मनातील माया, मोह आणि भीती वितळू लागतात आणि त्या वितळलेल्या भावनांचा परिणाम म्हणजे हे अश्रू. नवनाथ भक्तांसाठी हे नाथांनी माझा स्वीकार केला आहे याचे संकेत मानले जातात. उपाय: ह्या भावनांना थांबवू नका, नामजप चालू ठेवा. हे अश्रू म्हणजे अंतःकरणाची स्वच्छता आहे. 3. अंगाला काटा येणे, रोमांच. याला नाथ संप्रदायात शक्तिसंचार असे म्हणतात. जेव्हा नाथभक्त मन, वाणी आणि देह सर्वनाथांच्या नामात लीन करतो, तेव्हा त्या नामातून प्रसन्न झालेली दैवी ऊर्जा शरीरात प्रवाहित होते आणि या ऊर्जेच्या स्पर्शाने अंगावर काटा येतो. हे गुरुशक्तीचा संचार आणि नाथांचे दर्शन जवळ आले आहे याचे लक्षण मानले जाते. उपाय: त्या क्षणी डोळे मिटा आणि आपल्या इष्टनाथाचे, जसे की जालिंद्रनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ नाम जपा, म्हणजे ती ऊर्जा स्थिर होईल. नाथशक्ती टिकवण्यासाठी आवश्यक नियम. नाथकृपेने प्राप्त झालेली शक्ती टिकवण्यासाठी काही गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत. 1. शरीरशुद्धी आणि मनशुद्धी.
शरीर शुद्ध नसेल तर शक्ती स्थिर राहत नाही. दररोज स्नान केल्याशिवाय पूजा करू नका. अन्न सात्विक आणि शुद्ध असावे. राग, मत्सर आणि असत्य बोलणे ही नाथशक्ती कमी करणारी दुष्टवृत्ती आहेत. 2. गुरुस्मरण व नामजप. नाथशक्ती ही गुरुशक्ती आहे. ती केवळ नामजप, गुरु आदर आणि सतत स्मरणातून जागृत राहते. रोज किमान एकदा ओम चैतन्य नवनाथाय नमः किंवा आपला इष्टनाथ मंत्र जपा. जप बंद झाला की शक्ती झोपते, जप चालू राहिला की नाथशक्ती जागते. 3. मौन आणि एकांताचा आदर. शक्ती स्थिरतेसाठी शांतता अत्यावश्यक आहे. पूजा झाल्यावर 5 ते 10 मिनिटे मौन धरा. त्यावेळेस कोणतेही विचार नकोत, फक्त नाथांचे नाम मनात गुंजत राहू द्या, कारण शक्ती स्थिर होत असताना बोलणे किंवा विचार करणे ही ऊर्जा विखुरते. 4. सेवा आणि दानभाव. शक्ती मिळाली तर ती इतरांसाठी वापरा. गरीब गरजूंना अन्नदान करा, योग्य मार्गदर्शन द्या. ही सेवा केल्यावर नाथशक्ती शरीरात स्थिर राहते. नाथभक्तीचे रहस्य आहे, जी शक्ती वापरतो तो टिकवतो आणि जो साठवतो तो हरवतो. नाथशक्ती जागृत झाल्यावर साधकाचे कर्तव्य. नाथशक्ती म्हणजे गुरुचैतन्याचे स्वरूप. ती मिळाल्यावर साधकाने ती सेवा, दया आणि मार्गदर्शनात वापरली पाहिजे. 1. दुःखितांना शांती देणे. शक्तीचा उपयोग भूतबाधा, मानसिक क्लेश, भीती किंवा शापापासून इतरांना मुक्त करण्यासाठी केला जातो. पण हे करताना मी काही करतो असा अहंकार नको. नाथ करतात माझ्यामार्फत असे समजावे. 2. आशीर्वाद देणे. नाथशक्ती वाढली की साधकाची वाणी प्रभावी होते. त्याचे शब्द मंत्रासारखे कार्य करतात. अशावेळी कोणी नमस्कार केल्यास नाथांचा आशीर्वाद असो एवढेच म्हणावे. स्वतःचा गौरव टाळून गुरूंचा गौरव करावा. 3. सद्भावना प्रसार. नाथशक्ती जागृत झाल्यावर साधकाचा स्वभाव दयाळू, शांत आणि संयमी होतो. प्राणीमात्रावर दया करा. अन्नदान, पाण्याचे दान आणि सत्यवचन हीच खरी नाथसेवा आहे. नाथकृपा ओळखण्याची चिन्हे. नाथकृपा प्रकट झाल्यावर साधकाला काही विशिष्ट अनुभव येतात, जे त्याच्या अंतःकरणात जागृती आणि बाह्य विश्वात मार्गदर्शन देतात. मनात गूढ शांती, पूर्वी असलेला गोंधळ, राग, भीती आणि चिंता हळूहळू कमी होतात. नाथांचे दर्शन किंवा संकेत. कधी स्वप्नात, ध्यानात किंवा ध्यानादरम्यान प्रकाश, नाथांचे रूप किंवा आवाज दिसतो किंवा ऐकू येतो. हा गुरुचैतन्याचा संवाद असतो. साधनेत सहजता. आता जप आपोआप चालतो आणि ध्यानात वेळ कसा गेला हे कळत नाही. संकटात अदृश्य रक्षण. मोठी संकटे किंवा आघात टळतात. ही नाथकृपेची बाह्य स्वरूपात प्रकट शक्ती आहे. वाणी आणि दृष्टीत तेज. साधकाच्या चेहऱ्यावर प्रसन्न तेज दिसते. त्याच्या नजरेत करुणा आणि वाणीत सामर्थ्य असते. नाथकृपानंतरच्या परीक्षा म्हणजे नाथांचे प्रेम आहे. त्या परीक्षा साधकाला भक्कम करतात आणि त्यातून बाहेर पडल्यावर साधक स्वतः नाथ स्वरूप होतो. नाथांशी एकात्म होण्याचा अंतिम मार्ग. नाथ संप्रदायातील साधनेचा शेवट एकच आहे, नाथ आणि मी वेगळे नाही हा भाव जागृत होणे.
नाथनामात विलीन होणे. जेव्हा नामजप करताना नाथ आणि मी या भावात फरक उरत नाही, तेव्हा एकात्मता घडते. गुरु आज्ञेचे पालन. गुरु आज्ञा पाळणे हाच आत्मसमर्पणाचा सर्वात मोठा मार्ग आहे, कारण गुरु म्हणजे नाथांचे बोलते रूप. सेवाभावातून आत्मबोध. सेवा स्वतःसाठी नव्हे तर नाथांसाठी केली जाते, तेव्हा साधक आपोआप नाथ स्वरूप होतो. अंतिम अनुभवात साधकाला कोणतीही भीती नसते. सर्व जीवात त्याला नाथच दिसतात. त्याचे बोलणे, चालणे, हसणे सर्व नाथभावात होते. हा क्षण म्हणजे सच्चा एकात्मभाव. नाथांशी एकरूप झाल्यावर न साधक उरतो न साधन, फक्त नाथच राहतात. नाथकृपेच्या नंतरच्या परीक्षा म्हणजे नाथांचे प्रेम आहे. त्या परीक्षा साधकाला भक्कम करतात आणि त्यातून बाहेर पडल्यावर साधक स्वतः नाथस्वरूप होतो. नमो आदेश.